सगळ्यांची आतुरता आहे की बा काहीतरी बोलीन, पण काही बोलतच नाही बिचारी, लाजत असं.
बिचारी.
लेटेस्ट न्यूज अशी आहे की इथं आपण काऊन बसलेलो, म्हणजे मी नाही, मॅडम आमच्या, की लकी ड्रॉ मध्ये आपलं नाव येते का नाही म्हणून तिला आतुरता आहे. गाईस, चोर कुठून पाहून मला अमृता कसं काय नाव ऐकू आलं होतं. तर गाईस, सकाळचे झाले आहे 7:30 आणि आता मस्तपैकी थंडी हवा चालू आहे. तशी तर काल रात्रीपासूनच थंडी थंडी हवा चालू आहे. चला तर गाईज, मग आजचा दिवस पण आपण सुरू करूया, आजचा ब्लॉग सुरू करूया. सर्वांना गुड मॉर्निंग, जय महाराष्ट्र. आपल्या सर्वांचं आमच्या आणखी एक नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. गाईज, माझी तयारी झालेली आहे जिमला जायची. त्याच्या आधी मी माझं जे काम आहे म्हणजे श्रीदातला सोडून देतो स्कूलमध्ये आणि मग जिमला जातो. चला गाईज, आता झाली आहे दुपार आणि आपला टाइम झाला आहे चहा प्यायचा. तर गाईज, तुम्हाला आता काही आवाज येत असेल कारण की आमच्या घराजवळ चालू आहे नालीचं कन्स्ट्रक्शन. बघा, लेबर्स आहे, त्या नाली बनवून राहिलेली आहे. गाईज, रिदातनी मला मारलं. रिदात सोबत कट्टी मी. केक चोर रिदात, रिदात की मम्मी केक चोर. हे केक चोर आहे रिदात, केक चोर आहे. हो, ते बघ कसा करत आहे केक चोर. आमच्या घरची एवढी मोठी बाई आणि केक खाऊन राहिली लहान पोरांची.
मी तर खाल्ला नाही.
मी नाही खाल्ला, मला नाही आवडला तो केक आणि केक.
आवडला म्हणून नाही खाल्ला, नाही तर आतापर्यंत राहत होता.
हो का? झगडा करते का? कशी खाऊन राहिली पा. हा पा कशी खाऊन राहिली पा.
मारू नको का मला दिवसभर.
हे बघ, पा कशी खाऊन राहिली.
बल्ली बल्ली बल बल.
हा है ना, कशी खात आहे ना रिदात? ए नाही रिदात, नाही, तसं नाही करू, नाही ओढाचं नाही, ओढाचं नाही, ओढाचं नाही रे. सांग कशी खात आहे, सांग सांग बघ कशी खाल्ली. तुला दिलं का रे बेटा? अकेलीच खाली मम्मी ने, है ना? हमको दोनों को दिया ही नहीं. बहुत नाइंसाफी है ना रिदात. ये झूठा लड़का है, ये भी खा रहा. आणि मला रे ते पूर्ण सांडवत आहे रिदा. तू नाही, तूच खा, मला नाही आवडत तो केक. गाईज, आज आहे आमच्या मंडळामध्ये डान्स कॉम्पिटिशन, म्हणून हा स्टेज झालाय सेट, इथं झालाय डीजे सेट, म्हणून एवढा जोरा जोरानं आवाज येत आहे, मला एवढ्या जोरा जोरानं बोलायला लागत आहे. तर मग आज मजा येणार आहे डान्स, पण पावसाने घोळ नाही करायला पाहिजे, कारण की आत्ताच खूप जोराने पाऊस येऊन गेलेला आहे. बघू आता काय होतंय, तर वेळ प्रसंगी माहीतच पडणार तुम्हाला. डीजे वाल्यांना सामान पण आमच्याच घरी आणून ठेवलं वाटते त्यांचं. हे बघा, त्याचे पूर्ण सेटअप ठेवायचे नाही का, बॉक्सेस आहे वगैरे. आणि इथंच घराजवळच डीजे लागलेला आहे.
तर आज आहे डान्स कॉम्पिटिशन. ते लकी ड्रॉ पण म्हणत आहे, माहित नाही कसला लकी ड्रॉ आहे तर ते नंतर माहीतच पडणार. आता मी डान्स पर्यंत म्हणजे चालू होईन आणि राहील का माहित नाही, कारण की मलाही 9 वाजता एक काम आहे, तिथे जायचं, ते काम करणं इम्पॉर्टंट आहे. बघू आता ब्लॉग बनते का नाही आपल्या डान्सचा. गाईज, झालाय जेवणाचा टाइम रात्रीच्या आणि आज बनली आहे काकडीची चटणी. हे प्रत्येक गणपतीच्या जेवणामध्ये मी खाल्ली आहे प्रत्येक, आणि म्हणजे सगळेच जण बनवत आहे. ज्याच्याही घरी गेलं किंवा मंडळात गेलं तिथेही तेच, पण घरची वेगळीच राहते. आपल्या घरचं दही एक नंबर राहते गाईज. आपण दही पण विकतो ना शॉपमध्ये, तर ते घरी बनवलेलं असतं ना. आपल्या घरचं दही एक नंबर, एक नंबर. कोणाला पाहिजे नसेल ना, नक्की मला कॉन्टॅक्ट करा. तेव्हा आजी इतकी आवाज देत आहे तरी येऊन नाही राहिला रिदात. तुला म्हणजे रिस्पेक्टच नाही आहे ना मोठ्या लोकांची. आपण पण याच्यासोबत आता बोलायचं नाही बिलकुल, याचं ऐकायचंच नाही आता आपण. आम्ही पण नाही ऐकणार आता तुझं रिदात. नाही थांब, नाही आता नाही, आम्ही पण नाही थांबत जाईन आहे ना काही. हा याच्या टीचरला हा ला बोलो बोलो, याच्या टीचरला बोलो. हो लाईट बंद केला पा आबू ना वा. काऊन कन्फ्युज होते का तुम्हाला? हा दोन बटन आहे, तीन बटन आहे. हा पंख्याची पंखा लावा लागते. मग तिथे कोण राहणार आहे तिथे पंखा लावासाठी आहे? हा कामा रिदाचे आबू. चला जेवण आपलं झालं ना, आता आपल्याला डान्स पाहायला जायचं आहे सगळ्यांना. हो झालं आमचं जेवण. तुला यस रिदार्थ है लास्ट, आम्ही झालं.
झूठ बोलला.
मग तू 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 ऐकलं नाही म्हणून तुझ्यासोबत झूट बोललो आम्ही.
तू बघ ना.
मित्रांनो 9 वाजले पण आतापर्यंत एक पण डान्सचा नाही का परफॉर्मन्स नाही झाला. किती वाजीन काही? हा 11-12. हो का? मग कसं होणार? 10 वाजता तर डीजे बंद करावं लागते आणि आतापर्यंत एक मला वाटते नाही का पार्टिसिपेंटच झाले नसन मला वाटते, किंवा लोकांचे जेवणच व्हायचे असन म्हणून या आले नसन जमा. तरी आपण एक झलक बघून घेऊ किती लोक वगैरे आहे का नाही. बघा आतापर्यंत कोणी इथं जास्त काही दिसत नाही आहे, फक्त मंडळातले मुलं दिसत आहे, साफसूफ करून राहिले, लोक आले नाही आतापर्यंत. मी तेच म्हणतो ना, आता हे जेवण वगैरे झाल्यानंतरच सगळे लोक येणार, तेव्हाच जाऊन नाही का <clears throat> यांचं डान्स सुरू होणार असं वाटत आहे मला.
कार्यक्रम झाला आणि पाऊस चालू झाला है ना. तर मग गाईज, अशाप्रमाणे डान्स कॉम्पिटिशन झाला कम्प्लीट आणि आता प्रोत्साहन बक्षीस सगळ्यांना देण्यात येत आहे. आता फर्स्ट सेकंड प्राईज देणार का नाही माहिती नाही, पण प्रोत्साहन बक्षीस देण्यात येऊन राहिले, चांगली गोष्ट आहे. तिथं तिथं बसलाय अभ्यास करायला. डान्स नहीं किया भैया? डांस नहीं किया आपने? आज एक बड़े डांसर ने डांस में कंपटीशन <laughs> मैंने पार्टिसिपेट नाही केलं म्हणजे बघा, नाही तर प्राइज इकडे झाला असता गाईज, माहित आहे. म्हणून मी म्हटलं राहू दे, नको करू, दुसऱ्यांना पण डान्सचं प्राइज भेटू दे. हो का? नाही बेटा, दुसऱ्यांनाही प्राइज भेटलं पाहिजे ना, तुलाच भेटलं असतं मग, तू डान्स केला असता तर. हो ना? नाही बेटा, दुसऱ्यांना भेटू दे, नाही तर तू खूप छान डान्स करते ना, मग तुलाच भेटलं असतं. का मा का झालं?
काय सोडू?
नाही का म्हटलं तू?
पप्पा करून दाखवते. पप्पा, ते गाणं टाका करते तिथं.
का म्हटलं मग? हं?
मम्मी बोलत आहे.
आणखी एक गोष्ट होती की जो तुम्ही बाउल बघितला, बाउल मध्ये चिठ्ठ्या बघितल्या ते लकी ड्रॉ साठी, म्हणजे मला वाटतं एक का दोन जणांना नाही का नऊवारी देते असं काहीतरी लकी ड्रॉ. मागच्या वर्षी तोच होता, ह्या वर्षी तोच आहे. हा, साडी देते, हा साडी देते, साडी.
मी घोड्यावर बसत आहो गाईस, घोड्यावर बसत नाहीये.
हा अरे निदान तसं नाही, पडून जाशील खाली. अरे पडशील रे बेटा. आतापर्यंत घरात होते ना, आता फक्त ऐकायला गेले की काय आहे काय नाही चालू, म्हणून आली पाती वापस. काय होतं? हा
तो तुमचा मित्र नाही का तो स्टेजवर?
हा हा. गाईज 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 गाईज, मी आणि माझी बायको इथं बसलेलो आहो, काहीतरी डिस्कस करत होतो. आता पहिल्यांदा तुम्ही आम्हाला दोघांना असं सोबत बसून बघितलं असं आहे ना, वेगळंच वाटतंय ना तुम्हाला पण? मलाही वाटत आहे, कारण की ब्लॉग मध्ये पहिल्यांदा आम्ही दोघं जवळ बसून आहोत, पण ते काहीच बोलत नाही, चेहरा हात ठेवून बसली आहे. म्हणजे काय कारण असेल काहीच आतापर्यंत मलाही नाही समजलं. सगळ्यांची आतुरता आहे की बा काहीतरी बोलीन, पण काही बोलतच नाही बिचारी, लाजत असन.
बिचारी.
मी आता बोल, गुंगा बोला मालिक, गुंगा बोला. लेटेस्ट न्यूज अशी आहे की इथं आपण काऊन बसलेलो, म्हणजे मी नाही, मॅडम आमच्या, की लकी ड्रॉ मध्ये आपलं नाव येते का नाही म्हणून तिला आतुरता आहे. माझा तर ऐकूनच झाला की म्हणजे मोठा पोपट झाला पाहिजे. तुला भेटेन म्हणून लकी ड्रॉ. हा, मग कशाला बसली इथं? हा, कोणाला भेटते ते बघायचं नाही, मनात काहीतरी अशी क्युरियोसिटी किंवा असं थोडस सॉफ्ट कॉर्नर मध्ये असं आहे की बाबा आपल्याला भेटणार म्हणून.
मला तिथे बघा. आपल्याला भेटले तरी का मी जाणार होतो.
<laughs> बोलण्याची स्टाईल पाहिलं का?
फर्स्ट प्राइज झाला आहे आता, म्हणजे फर्स्ट लकी ड्रॉ निघाला. कोणाला भेटला माहित नाही, पण सपना काहीतरी नाव होतं. ते गेली बा धावत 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 धावत, तुम्हाला दिसत असेल चालली. गाईस, चोर कुठून पाहून राहिला. क्या बात है, दुसरे नाम भी नहीं आया कोई तो भी सोनाली म्हणून नाव आलं बाबा. अमृता तुझा पोपट झाला की एवढी क्युरियोसिटी, एवढा वेट करून काही फायदा नाही तुला. झाले तीन याच्यात नाव नाही आलं, मग तरी उभी आहे पाहिजे तिथं. आता इथून दिसणार आहे अंधार आहे म्हणून ते तिथे उभी आहे. काय बाबा हे बायांचे राहते पण खरंच पोपट झाला अमृता. सविस्तर सांगतो. दरवर्षी गणपतीमध्ये वार्डामध्ये त्या मंडळामध्ये डान्स असते. डान्स नंतर मग नंतर एक लकी ड्रॉ, म्हणजे काही लकी ड्रॉज असतात, त्याच्यात पैठणी दिल्या जातात. हे फक्त लेडीजसाठी असते. तर त्याच्यासाठी अमृतानी पण नाव दिलेलं आहे. मला सांगितलं नाव दे, मी नाव दिल्यानंतर मला फोन करायचे की नका देऊ म्हणून, पण आता दिलं ना, तर तिच्यात तर एवढं आहे ना, बघा ना आता मनात तिच्या की लागेल लागेल, ते तिथंच उभी राहून बघून राहील. आता लास्ट आहे, बघू आता नाव येते का नाही. मला तर नाही वाटत. आवाज येऊन राहिला की लास्ट आहे म्हणून बघून राहिली. तिथं पुरा अंधार आहे, ब्लॉग बनत नाही म्हणून मी इकडे बनवतो थोडं लाईटमध्ये. गेस करा म्हणजे आता कोणाचं आहे, बघू कोणाला येते. तेच आता जवळपास सर्वेस लकी ड्रॉ झालेले आहे. हॉटपॉट आणि डिनर सेट पण होता. एक याच्यात अमृताचं नाव आलं नाही. बघू आता ते येते तर तिचं रिएक्शन कसं राहते. मला अमृता कसं काय नाव ऐकू आलं होतं. पोपट झाला, मस्त उभी होती नावीन म्हणून. And lucky draw goes to Amruta Popat.
तुम्ही द्यायला पाहिजे लकी ड्रॉ.
मी कशाला देणार आहो? हा?
तुम्हीच द्यायला पाहिजे.
किती किती एक्सपेक्टेशन होते अमृताला ना, है ना?
आलं होतं माझं नाव, पण मी गेली नाही.
पोपट झाल्यानंतर कोणी असंच म्हणते ना काही, आहे की नाही? गाईज, आजच्या ब्लॉग मध्ये बहुत मला खूप हसा आला.
चला काका.
काय म्हणता, चला मग आता आपण ब्लॉगला इथं सेंड करूया.
अरे थोडा थोडा
आणि आमचा ब्लॉग इथपर्यंत बघितला तर नक्की तुम्हाला आवडला असेल, तर आवडला असेल तर तुम्ही लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आता भेटूया तुम्हाला नेक्स्ट ब्लॉग मध्ये, तोपर्यंत.
हसत राहा, खेळत राहा. जय महाराष्ट्र.